आई, बरं वाटतं का तुला?
हो बेटा.
आणि आता वाजले 7:45 आणि मी चहा वगैरे घेतला. आज मला थोडा वेळच झाला आणि मिस्टरसुद्धा लवकर आलेले. आणि आईने बघा काय काम केलेलं आहे. हे बघा, आईने आम्हाला तिघी बहिणींसाठी ड्रेस कापड आणलेले आहे. आता आईला मी म्हणतो नको आई, पण आई म्हणे नाही, दिवाळी तोपर्यंत दिवाळी आहे, आता तुझा बड्डे येईन तर मग मी तुला ड्रेस वगैरे घेईन. मग तर नको, तुला बरं नाही वाटत आणि तू आधी आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्याच्याकरता तू नाही बी घेतला आम्हाला तरी आम्हाला खूप काही आनंदच आहे. चला मग. आणि आई आई ती आईच असते शेवटी. हे बघा, आता याच्यातला मी कोणता कलर घेऊ असं आई मला विचारत आहे. आता बघूया, आता आता मोठ्या बहिणीला विचारू ती काय म्हणते काय नाही, मग बघू. चला मग आता आम्ही आता बघतो आणि नंतर बोलते. हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता आपण करणार आहे पत्तागोबीची भाजी. चला आता आपण बघूया, आता पूर्ण रेसिपी बघूया. चला, हे बघा, मी छान मस्त बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तुरीचे दाणेसुद्धा आहे ना, हिवाळा असला म्हणजे गुजरातला खूप प्रमाणात येत असतात, म्हणून मी प्रत्येक भाजीमध्ये तुरीचे दाणे वापरत असते. आणि हिरवी मिरची, लसण असा ठेचून घेतलेला आहे. एक छान मस्तपैकी लाल टमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आपली. आणि हा पत्तागोबी मी छान मस्त धुवून घेतलेला आहे बघा. आणि आता फोडणीची तयारी करते. चला आता नंतर बोलते. हे बघा, असं छान मस्त हे परतून घ्यायचं. जिरे मोहरी झाल्यानंतर हिरवी मिरची, लसण आणि लाल टमॅटो, बटाटा असं सर्व टाकून घ्यायचं. 5 ते 10 मिनटं असं होऊ द्यायचं त्याला आणि मग नंतर हे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. 10 मिनटाकरता याला झाकून ठेवायचं आणि नंतर मग तुम्ही लाल तिखट, हळद, मीठ टाकू शकता. आणि हे असं आहे ना, छान मस्त याला परतून घेतलेलं आहे मी. आणि आता 5 किंवा 2 मिनटं असं झाकण ठेवणार आहे, वाफवून घेणार आहे हे. गॅस तुम्ही असं ठेवा बरं का. आणि नंतर मग मीठ, हळद याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्हीसुद्धा एक वेळा अशी भाजी करून बघा. आणि मोबाईल स्टँड नाही आहे म्हणून खूप काही प्रॉब्लेम होत आहे, कारण घडी घडी मोबाईल पकडावा लागतो आहे मला. चला ठीक आहे, काही हरकत नाही. आणि बघा, मी तिखट आणि मीठ आणि हळद टाकलेली आहे. आणि याला आता याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही, फक्त तेलामध्ये भाजी होऊ द्यायची असते बघ. आता हे छान असं बारीक करून दिलेलं आहे मी. आणि आता आपलं दूधसुद्धा आलेलं आहे, दूध गरम करून घेतलेलं आहे. चला मी आता फटाफट मिस्टरांना वेळ होईल, टिफिन वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते. चला अशी भाजी तुम्ही करून बघा बरं का, खूप छान लागते. आणि माझे व्हिडिओ बघत जा बरं का, डेली ब्लॉगिंग वगैरे येत असता, माझे डेली व्हिडिओ येत असता बघा.
तुम्ही सुद्धा अशी भाजी करू शकता, खूपच छान लागते बरं का. आणि मिस्टरांना, सुमितला सुक्या भाज्याच खूप आवडतात, पातळ भाज्या त्यांना कमी आवडतात, पण मी पातळसुद्धा करत असते पालेभाज्या वगैरे. आणि माझे व्हिडिओ खरंच आवडत असते तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. आणि डेली ब्लॉगसुद्धा असता माझेवाले. चला, हाय, हॅलो, नमस्कार. आणि हे बघा, आवळे मी छान मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आणि आता हिवाळा आहे, आवळे आलेले आहे बघा मार्केटला. आणि बघा, मी छान त्याला स्वच्छ धुवून सण असं आहे ना, त्याला काय म्हणता, असं थोडं थोडं नॉर्मली असं बारीक बारीक छेद करून घेतलेले आहे बघा. आणि नंतर मीठ हळद टाकून सण याला असं तुम्ही 2-3 दिवस असं भिजू घातलं ना, तुम्ही काचेच्या बरणीतसुद्धा भिजू घालू शकता, पण माझ्याकडे आता नाही आहे मोठी, म्हणून मी याच्यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही याच्यातसुद्धा करू शकतात. आणि रोज तुम्ही एक एक आवळा खाल्ला तर खूप चांगलं असतं बरं का. आणि सुमितला तर खूप आवडतं. चला मग आता याला 2-3 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवीन आता. चला, मी आता हे ठेवून देते आणि नंतर बोलते. आणि इथं थोडं जळ आलेलं बघा माझ्या हाताने. हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता मी कामावरती जाण्यासाठी निघालेली आहे, पण मला आहे ना तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची, ते मी तुम्हाला दाखवते. कारण आईच्या बॅगेमध्ये आहे ना एक डायरी वही सापडलेली आहे, माझ्या लग्नाचा हिशोब आणि काही थोडेफार उखाणे वगैरे मी लिहित होते आधी, ते तुम्हाला मी दाखवते. काल रात्री मी आईला म्हटलं, आई दाखव बरं का, कारण त्या दिवशी ना का आईच्या हातानं कुठे ते ठेवून गेली होती. पुन्हा आम्ही पुन्हा काल शोधली आणि आईला म्हटलं मला बघायचीच आहे म्हटलं, आणि मनाला खूप बरं वाटलं आणि थोडं इमोशनलसुद्धा वाटलं. चला मग मी तुम्हाला दाखवते. तेव्हाच्या आहे ना नोटबुक कशा होत्या, वही बघा. आणि आईला म्हटलं thank you आई, तुम्हाला ही वही सांभाळून ठेवलेली होती बघा. थांबा एक मिनटं, हे बघा. आणि तेव्हाचा सामान बघा किती स्वस्त होता बघा. आणि आता दोन जणं कमवता तरी पण खूप महागाईच्या हिशोबाने नाही परत. आणि मी असे काही उखाणे वगैरे <laughs> लिहून ठेवलेले होते बघा. आणि ही वही सापडल्याबद्दल मी आईला खूप खूप thank you म्हटलं, thank you म्हटलं आई. काही आठवणी आठवणी होत्या याच्यामध्ये, हे बघा. आणि मी आईला म्हटलं, आई खरंच म्हटलं तू सांभाळून ठेवली. आणि 2010मध्ये माझं लग्न झालेलं होतं, तेव्हाची ही डायरी आहे. आणि किती स्वस्त सामान होता आणि आता बघा किती महाग सामान येत असतो महागाईच्या हिशोबाने. आणि मी सुमितलासुद्धा दाखवलं. आणि आपलं काय म्हणता बालपण वगैरे खूप छान गेलेलं आहे. तेव्हा मोबाईल वगैरे नव्हत्या, एवढ्या सुविधा नव्हत्या, पण खरंच ते दिवस खूप छान खूप छान वाटत होते आणि खूप चांगलेसुद्धा होते. सुमितला पण खूप आवडलं, म्हणे मम्मी म्हणे किती स्वस्त होतं म्हणे तेव्हा. म्हटलं हो म्हटलं. आणि नंतर मी थोडी इमोशनलसुद्धा झाली, कारण खूप काही आपल्या आठवणी असतात. आणि तेव्हा आहे ना खूप तेव्हाची जनरेशन खूप छान होती आणि खूप म्हणजे खूपच चांगलं वाटत होतं तेव्हा. आतासुद्धा आहे, पण आता थोडंफार काही बदललेल्या खूप काही गोष्टी वेळेनुसार. चला, पण काही हरकत नाही, आता आपल्यालासुद्धा वेळेनुसार बदलावंच लागणार आहे ना. आणि तुम्हाला आमची व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का.